माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. भयातून मुक्ती मिळाली जनांना, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजा माऊली गे तुला वंदना.
Afternoon everyone, my name is Yashasri. Today I am speak about Rajmata Jijau. She was the mother of Chhatrapati Shivaji Maharaj. She was born twelfth January fifteen ninety-eight. fifteen ninety-eight.
मी आज जिजाऊबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ना वाकायचे ना झुकायचे, सन्मानाने सन्मानाने मरायचे.
नमस्कार, माझे नाव श्रावणी. मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. एक विचार स्वराज्याचा आणि पेटल्या लाखो मशाली, अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबाची माऊली.
ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती, नमन माझे जिजामातेस. आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव धनश्री आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करत आहोत. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ या एक थोर पराक्रमी व आदर्श माता होत्या.
अस्मिता आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करीत आहोत. सर्वप्रथम राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा, माना जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्रसूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यशस्वी आहे. आज बारा जानेवारी आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करत आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड या
माझे नाव विद्या. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझ्या मानाचा राजमाता जिजाऊ यांचा
माझे नाव संध्या आहे. मी आज अ, राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. राजमाता जिजाऊ या आदर्श आदर्श मा आदर्श माता आणि आदर्श पत्नी देखील होत्या. राजमातांनी शिवराया शूर शिवबांना घडवले. त्यांना म- राजमाता यांनी राजमाता यांनी स्वराज्याला घड स्वराज्याला घडवले. त्या स्वराज्य सांभाळण्यासाठी शूर शूरांनाही देखील घडवले. शूर शूरांना या शिवाजी महाराज भोसले यांना राजमाता जिजाऊंनी तलवारी तलवारीचा खेळ देखील सांगितला. सैन्य दुसऱ्यांच्या सैन्यावर वार कसा करायचा ते देखील.
प्रेम नमस्कार. माझे नाव आदित्य आहे. मी आपणास एका अशा महापुरुषाविषयी सांगणार आहे ज्यांच्या विचारांची संपूर्ण जगाला दिशा दाखवली, ते म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद हे महान भारतीय तत्वज्ञानी आणि आध्यात्मिक गुरु होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असे होते. ते लहानपणापासून अत्यंत कुशाल बुद्धीचे आणि जिज्ञासू वृत्ती होते. स्वामीजींचा तरुणांवर खूप विश्वास होता. त्यांनी तरुणांना एक मंत्र दिला.
प्रथम आहे. मी आज आपल्या समोर भारताचे थोर संन्यासी आणि युवकाचे आदर्श स्वामी विवेकानंद यांच्याविषयी बोलणार आहे. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे
आहे. आज मी तुम्हाला स्वामी विवेकानंदाविषयी दोन शब्द सांगणार आहे. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा जगाला मूळ मंत्र देणारे प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद हे एक तेजस्वी व्यक्तिमत्व लाभलेले महान तत्वज्ञानी व कुशल वक्ता होते. त्यांचा जन्म बारा
नाव ऋषिकेश आहे. आज मी स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. स्वामी विवेकानंद हे भार महान भारतीय तत्वज्ञ व समाज सुधारक होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असे होते. रामकृष्ण परमहंस.
शुभांना घडविले त्यांनी शूर शुभांना, साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शूर शुभांनी, शूर शुभांनी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कल्याणी आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. यानिमित्त मी आपल्याला चार शब्द सांगणार आहे रा सांगणार आहे.
सर्व राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरा करण्यासाठी आलो आहोत. सर्वात प्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
रागाने वेगाने सर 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 समशेर झाले, सारे नावाने घावाने सर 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 तुर तुर झाले. तुझी नाही काही चिंता नि लालसा, मर्दानी राग रोष झुंजार वारसा.
ग. हाकेला धावली शिवबाची सावली, पुरात ओढ तुझी सजली ग. कैसेच्या रावली मायेची माऊली, मनात आस तुझी रुजली ग. हाकेला धावली शिवबाची सावली, पुरात ओढ तुझी सजली ग.